आपण आता परवा घरी चाललोय. तर हे बघा, सुकी मच्छी पण घेऊन चाललोय.
एकदम बारीक नको करू, हे बघ कशी करते.
पावसाची म्हणजे मच्छी भेटत नाही तर ही पावसाची हेच करतात आमटाला किंवा कालवणाला.
हे बघ, हा कर.
आणि समुद्राच्या होड्या बंद होतात तर मच्छी येत नाही शक्यतो. तर पावसात बहुतेक करून आम्ही लोक हेच खातो, सुकी मच्छी.
हे घे शिवाटान.
ही सुकट आहे, कर्दी आहे, ती सुकवलेली आहे.
मामाने शिवाटान काय केलं हिचा?
आणि याला काय बोलतात किती माकल्या.
माकल्या.
हा, या माकल्या आहेत, त्या पण सुकवलेल्या आहेत. हे बगे आहेत छोटे, ते पण सुकवलेले आहेत, वाकट्या. आणि सोडे पण घेतलेले आहेत.
माझी सासू आहे. बोला बोला.
हा. ही सासू आहे,
दुसरा
आई बी आहे, ही कीर्ती.
तुम्ही येऊ नये.
हे मेवणे आहेत आतमध्ये. मेवणा काय करतो, जेवण करतो का काय, भाजी बनवतोय?
बायकोच्या हाताखाली.
हा मेवणा आहे दुसरा.
येऊन येऊन होय.
हे बघा, जवळा पण नेणार आहे.
आई,
हे सगळे सुकी मच्छी आम्ही नेणार आहोत पावसासाठी.
रे बरा म्हणे पाणी पाजावायचा वाटत नाही.
हे बघा, माकल्या कापतात आहेत. हे बघा, हे सुक्या माकल्या कापतात.
पाच पाच नाही हैराण केला होता.
हाय कर.
पाट घेणार.
काव्य आहे, ही काव्य आहे. काव्य आणि कोण आहे? युवा. हे बघा, हे सोडे पण घेऊन चाललो कोलबीचे. हे बघा,
टाकावते सगळे ना.
हे सोडे आहेत कोलबीचे, ते पण घेऊन चाललो.
मेवणं खाते.
हे बघा, ही काव्य आहे आणि ही विवा आहे. आणि संचित, हे काय आणलं रे बाबा खायला तू?
अंडा चिल्ली, अंडा चिल्ली.
एकटा एकटा
मग एक जीव सदाशिव.
जरा आलो का पाहिजे. माकुल उडते नाही तर.
सुकवीन तुम्हाला पण देन आणि मला पण द्या, बरोबर आहे की नाही?
हो हो, बरोबर आहे.
मी कधी करू?
तू इथे ये बघ, इथे ये आणि काय करशील ते आणून देते.
मला गेल्या वर्षी मस्त सुट्टीचा झालेला.
तेव्हा तू होती, ती होती.
आणून द्यायची मला.
अगं तुम्ही शिकायचं तिथे बसून. आता का पण शाळेत जाते काय ग? तिच्या चोरीला पायचवायचं हाणून सांगायचं तिला, ताई मला हाना.
ही आमच्या बोटीचीच मच्छी आहे ही.
आता ती पण कामाला जात, मग तू एकटीच राहते.